नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील कल्याणी तोडे, गजरी तोडे, गुलाब तोडे, ठुशी तोडे, पाटल्या, बांगड्या अशा असंख्य व्हरायटी कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
हे डिझाईन आहे. सेट ऑफ 6 मध्ये तुम्हाला येते हे एकदम कमी वेट मध्ये 23 ग्रामचे दोन bangles, साधं 23 ग्रामचे दोन bangles तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता किंवा सेट ऑफ असं 6 सहाचा पण सेट तुम्ही घेऊ शकता.
म्हणजे 6-6.5 ग्रॅम मध्ये एक.
6 तोळ्यापर्यंत, 6.5 तोळ्यापर्यंत ह्या येऊन जातील सहाचं सेट.
हो ना?
हो.
आणि ही सिंगल एक किती ग्रॅमची?
ह्या दोन ज्या आहेत, सिंगल दोन आहेत, त्या 23 ग्रामच्या आहेत. 23 600, 23.5 23 ग्रामच्या.
हो ना?
हो.
दोन साडेतीन.
2.25 तोळ्यापर्यंत दोन bangles येऊन जातील.
हो ना?
हो.
आणि ह्याचं काय भेटेल?
ह्या सुद्धा तशाच आहेत. ह्या 18 कॅरेट मध्ये आहेत. ह्या 9 तोळ्यामध्ये 6 bangles आहेत.
18 कॅरेट मध्ये.
कलकत्ता डिझाईन मध्ये आहे.
हो ना? डिझाईन एकदम छान आहे.
आणि ह्या ज्या आहेत ह्या हँडमेड मध्ये आहेत. ह्याचं मेकिंग सुद्धा खूप कमी असतं. ह्या 5 तोळ्यामध्ये 4 आहेत आणि ह्या दोन ज्या आहेत, दोन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 27 ग्रॅम मध्ये दोन आहेत.
27 ग्रॅम मध्ये.
हो.
छान आहे.
तसेच हे गोट सुद्धा एकदम लाईट वेट मध्ये गोट आहे. दिसायला हेवी, ब्रॉड आणि लाईट वेट. 27 ग्रॅम मध्ये हे गोट आहे.
फक्त 27 ग्रॅम मध्ये.
फक्त 27 ग्रॅम मध्ये. पाहताना असं वाटतं की खूप 4 ते 4.5 तोळ्याचे आहेत, पण हे 3 तोळ्याला सुद्धा कमी आहेत.
हो. छान आहे. तुम्ही सिंगल वेअर करू शकता.
सिंगल सुद्धा वेअर करू शकता.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे ना?
ह्याचं वेट आहे टोटल 8 तोळे, 1.25 तोळ्याचं bangles आहे, 6 सेट ऑफ 6.
हो ना? छान आहे. वर्क पण छान केलेलं आहे त्याच्यावरती. आणि ह्या?
ह्या ज्या आहे ह्या कलकत्ता डिझाईन मध्ये थोडंसं येतात 8.5 तोळ्यापर्यंत 6 bangles.
छान आहे त्या.
आणि हे जे आहे ही पाटली आहे. ह्याला सुद्धा खूप कमी मेकिंग असते, हँडमेड आहे आणि डिझाईन पण खूप रेखीव आहे.
आणि ह्याला मेकिंग चार्जेस किती असतात ना?
6.5%.
फक्त 6.5%.
हो.
छान वर्क केलेलं आहे. तुम्ही डे यूज पण करू शकता ह्या. एकदम छान आहे त्या.
फॅन्सी डिझाईन पाहतोय. हे बघा, ह्या सुद्धा तुम्ही दोन सिंगल सिंगल पण यूज करू शकता. ह्या दोन तोळ्यात 21 ग्रॅम मध्ये ह्या दोन bangles आहेत आणि ह्या तर एकदम प्लेन असल्यामुळे डेली युजला पण काही प्रॉब्लेम नाही किंवा टोचणार पण नाही.
हो. छान आहे त्या.
आणि फिनिश पण खूप सुंदर आहे, डेलिकेट आहेत, साईडला नाजूक आहेत. त्यामध्ये असं डबल कोट मध्ये हे असं पण आहे. हे पण तुम्ही डेलिव्हर करू शकता.
हो.
ह्या दोन bangles आहेत 27 ग्रॅम मध्ये, एकदम लाईट वेट मध्ये आहेत हे डिझाईन सगळे आणि एकदम न्यूली आलेले आहेत आता हे.
27 ग्रॅम मध्ये दोन.
न्यू फिनिश 3 तोळ्यामध्ये हे दोन.
छान आहे त्या.
हे सुद्धा हे जे आहे ते पानांचे डिझाईन किती सुंदर वाटतंय हे.
हो.
27 ग्रामचे दोन bangles आहेत ह्या,
27 ग्रॅमच्या दोन.
दोन bangles.
त्याच्यावर वर्क खूप छान केलेलं आहे.
आणि ह्या तर एकदम लाईट वेट मध्ये 4.5 तोळ्यापर्यंत 4 bangles आहेत.
सेट अख्खा.
सेट 4.
त्याच्यावर पण डिझाईन एकदम छान.
त्याच्यामध्ये डिझाईन 2-3 डिझाईन याच्यावरती. हे एक आहे, हे एक आहे आणि ह्याचं पानांचं सुद्धा आहे.
हो, छान काम केलंय त्याच्यावर, एकदम नाजूक वर्क आहे. त्याचं काय वेट आहे ना?
हे डेली यूज साठी हे अशी गोट सुद्धा आहे, एकदम कमी वेट मध्ये 3 तोळ्यामध्ये प्लेन गोट.
प्लेन गोट आहे ना?
आणि हे आहे ते फॅन्सी मध्ये आहे.
छान वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. स्टोन वर्क पण आहे का मॅम त्याच्यावरती?
ह्याच्यावरती पण स्टोन नाही, याच्यावरती डिझाईन आहे का कार्विंग असतं हे.
हो का?
हो,
छान आहे.
पाच फिनिश आहे आणि डिझाईन आहे, मशीन डिझाईन आहे.
हा ना?
त्याच्यावरती स्टोन वगैरे काही नाही, त्यामुळे पडण्याचं काही टेन्शन नाही आहे, असं राहतं ते.
हो. आणि ह्याचं काय आहे? दोन बांगड्यांचं काय वेट आहे?
ह्याच्या 2.5 तोळ्यामध्ये दोन आहेत आणि ह्या 3 तोळ्यामध्ये दोन, ह्या 3 तोळ्यामध्ये दोन आणि ह्या 2.5 तोळ्यामध्ये दोन.
2.5 तोळ्यामध्ये दोन. तुम्ही दोनचा पण सेट घेऊ शकता आणि हो.
किंवा 4 हवे असतील तर 4 पण घेऊ शकता. ह्या एक आहेत एकदम फॅन्सी मध्ये,
हो.
कधीतरी पार्टी वेअर वगैरे फॅन्सी साडीवर यूज करण्यासाठी छान आहे.
जाळी वर्क आहे ना इथे?
हो, 4.5 तोळ्यामध्ये दोन. हा, ते फॅन्सी आहेत.
हो.
जस्ट न्यू अरायवल, खूप फॅन्सी सुंदर bangles आहेत.
छान आहे का? आणि ह्या दोनचं काय वेट आहे?
ह्या दोन बँगलचं वेट आहे 3 तोळ्यात आहेत, 29 ग्रॅम मध्ये.
29 ग्रॅम मध्ये दोन.
तो पण तुम्ही डे यूज करू शकता.
डेली यूज करू शकता.
हो, छान कलेक्शन आहे एकदम.
लाईट वेट मध्ये होत्या, थोडंफार हेवी मध्ये सुद्धा होत्या, पण आता ह्या ज्या आहेत सगळ्या हेवी मध्ये आहेत. ह्या त्या अँटिक मध्ये आहे. त्यामध्ये दोन प्रकारचे डिझाईन येतात असं.
स्टोन वर्क पण आहे ना?
स्टोन आहेत, कुंदन आहेत त्यामध्ये, कलर स्टोन. हा जो सेट आहे चारचा तो आहे 6 तोळ्यापर्यंत आहे.
6 तोळ्यामध्ये.
हो.
छान वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
आणि ह्या दोन बँगल ज्या आहेत ह्या
हे स्टोन कसले यूज केलेले असतात ना?
5 तोळ्यापर्यंत आहेत. हे कलर स्टोन आहेत मॅम, साधे साधे हो.
कलर स्टोन आहेत ना?
हे 18 कॅरेट मध्ये, जसं की आता रेट खूप वाढत चालले तर 18 कॅरेट मध्ये कस्टमर हवे असतात.
हो. 18 कॅरेटचा रेट काय आहे सोन्याचा आता?
हा 8.5 तोळे. 18 कॅरेटचा रेट आहे 79,790, 790.
79,790. आणि 22 कॅरेटचा
22 94 380, 360, ते 360.
94,360. छान आहे.
तेवढंच वजनातले आपल्याला एवढंच की थोडंसं कमी रेंज मध्ये भेटतात.
हो, म्हणजे 22 कॅरेट मध्ये पण आहेत आणि 18 कॅरेट मध्ये,
डिझाईन 18 कॅरेट मध्ये सुद्धा दोन्ही पण अवेलेबल आहे. ह्या ज्या आहेत त्या टेम्पल मध्ये आहेत आता, एकदम न्यू कलेक्शन. हे स्क्रू मध्ये आहेत,
म्हणजे ओपन करून यूज करू शकता.
स्क्रू ओपन करून ह्या घालायचे आहेत. सिंगल सुद्धा घालायचे, खूप छान नाही कोणालाही बसतील.
म्हणजे साईजचा काही इश्यू नाही, कुणाला पण बसवू शकता.
हो, हा गुड टाईप, हा तुम्ही सिंगल सिंगल सुद्धा वेअर करू शकता फॅन्सी साडीवरती.
हो. आणि ह्या चारचं काय रेट आहे?
बघा फुलांचं पण डिझाईन किती सुंदर आहे, नावचं तिकडं.
हो.
हा 4.5 तोळ्यामध्ये 4 आहे.
आणि ह्याचं काय रेट आहे?
ह्याचं वेट आहे 5.5 तोळ्यामध्ये,
5.5 तोळ्यामध्ये.
पण त्याचा थिकनेस थोडासा जास्त आहे त्यामुळे त्याचा वेट जास्त.
हो,
हा पण खूप सुंदर आहे.
छान आहे.
हा पण स्क्रू मध्ये आहे, तुम्हाला साईजचं काही टेन्शन नाहीये.
हो.
4.5 तोळ्यामध्ये 2, दिसायला मोठे आणि वेट कमी आहे.
हो,
त्यामध्ये अजून एक डिझाईन्स आहे, हा सुद्धा स्क्रू मध्ये आहे. ह्या
छान वर्क केलेलं आहे त्याच्यावर पण.
खूप सुंदर आहे.
तुम्हाला इथं टेम्पल अँड कलकत्ती पॅटर्न, patla, एकदम छान कलेक्शन आहे शॉपमध्ये. तुम्ही 2 पण घेऊ शकता, 4 पण घेऊ शकता, 6 चा सेट पण अवेलेबल आहे.
हे बघा, डेली यूज मध्ये जे आहे ते असे कोट मध्ये नवीन डिझाईन आले आता, एकदम कमी वेट मध्ये 24 ग्रॅम मध्ये हे दोन bangles आहेत.
24, 12-12 ग्रॅमचे एक.
आणि आता 2 तोळ्यामध्येच आहेत आणि खूप फॅन्सी आहेत. जसं की ग्लॉस, मॅट आणि ग्लॉसी हे दोन्ही फिनिश आहे यामध्ये, मॅट आणि ग्लॉसी दोन्ही प्रकारचे फिनिश आहे आणि 2 तोळ्यामध्येच दोन आहेत या.
हो, एक एक तोळ्याचे एक.
हो, हे बघा, ह्याचं पण डिझाईन खूप सुंदर आहे, मॅट फिनिश मध्ये डिझाईन याचा आणि ह्याचं वेट पण आहे 2.5 तोळ्यामध्ये दोन आहेत. हा आहे ठुशी bangles. ठुशी bangles मध्ये पण आता हे नवीन डिझाईन आला आहे.
हो, त्याचं काय वेट आहे?
10 ग्रॅम मध्ये, 10 ग्रॅम मध्ये.
10 ग्रॅम म्हणजे 5 ग्रॅमची एक.
हो, एक.
छान आहेत म्हणजे.
हो, आणि तोड्यामध्ये जे आहे म्हणतो आपण तोडे, तर हे असे तोड्यामध्ये पण डिझाईन छान आहे आता. गहू तोडे एकदम लाईट वेट मध्ये गहू तोडे. गहू तोडे आधी खूप हेवी यायचे, आता फक्त 58 ग्रॅम मध्ये गहू तोडे आहेत.
छान आहेत. आणि हे कुठले तोडे आहेत मॅम?
हे Shinde Shahi Tode,
Shinde Shahi Tode. त्याचं काय वेट आहे Shinde Shahi तोड्यांचं?
हे 38 ग्रॅम मध्ये ते दोन आणि हे 5 तोळ्याचे. हे जे आहे त्याचा थिकनेस थोडासा कमी आहे, हे 18 कॅरेट मध्ये आहे. हे 3.5 तोळ्यात.
म्हणजे तोडे पण 18 कॅरेट मध्ये भेटते.
हो, सगळे ज्वेलरी 18 कॅरेट मध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
छान आहे. आणि ह्याचं काय वेट आहे?
हे 3.5 तोळ्यामध्ये दोन आहे. त्याला स्क्रू आहे आणि याला स्क्रू आहे.
छान आहेत ना, त्याच्यावर वर्क छान केलेलं आहे. हो, छान आहे. लाईट वेट पासून हे पर्यंत अवेलेबल आहेत. नक्की शॉपला एकदा विजिट करा.
हे जे आहे ते फॅन्सी bangles मध्ये आणि आपण बलिया म्हणतो ना त्या टाईप मध्ये, त्याच्यामध्ये ब्रॉड आहेत ह्या कलकत्ती डिझाईन मध्ये आणि 18 कॅरेट मध्ये येते बँगल ज्या आहेत त्या फक्त 4 तोळ्यामध्ये 2 bangles.
4 तोळ्यामध्ये 2.
हो,
छान आहे. आणि स्क्रू आहेत त्याला.
स्क्रू आहे त्याला, साईजचा काही इश्यू नाहीये.
हो हो
त्यामध्ये पण तसंच आहे. हे पण खूप ब्रॉड आहेत आणि फक्त 5 तोळ्यामध्ये आहे त्याचा, कोणी घालू शकतं, साईजचा काही इश्यू नाही स्क्रू असल्यामुळे.
हो, म्हणजे कोणी पण घालू शकतात. हो,
हो, हे फॅन्सी गोट मध्ये, हे पूर्ण असे आतून सुद्धा खूप असे स्मूथ आहेत आणि पूर्ण असे भरीव आहेत.
भरीव आहेत म्हणजे ते.
हो, खूप आतून पोकळ आहेत पण भरीव दिलेले आहेत असे वरून.
हो, त्याच्यावर वर्क खूप छान केलेलं आहे.
कलकत्ते आहे, स्क्रू मध्ये आहे, साईज इश्यू नाही ना. 53 ग्रॅम मध्ये.
आणि ब्रॉडनेस आहे एकदम.
हे आपण जे हे म्हणतो ना मणी, जे मोहनमणी, त्यासारखंच आणि ठुशी मध्ये लाईट वेट मध्ये 9 ग्रॅम, 9.5 ग्रॅम मध्ये दोन bangles.
9.5 ग्रॅम मध्ये.
हो.
म्हणजे एक तोळ्याला पण कमी आहे.
कमीच आहेत, हो.
छान आहे ते.
जसं की हे बलियासारखे bangles, हे फक्त 4 तोळ्यामध्ये दोन.
हो, छान आहेत ते.
हे जे आहे ते डेली साठीचे आहेत बाकीचे सगळे हे.
आणि ते पिचोडीचे काय वेट आहे?
तिचं वेट आहे 4.5 तोळ्याचे तर.
4.5 तोळ्याच्या.
हो.
छान आहे ते. आणि हे कसे हे येतं मॅम हे?
हे डेली साठी आहे.
डेली साठी आहेत ना, पण ते भरीव आहे ना एकदम?
हो हो, भरीव आहे. हे जे आहे ते भरीव आहे, सॉलिड आहे एकदम.
हो.
याचं वेट आहे 19 ग्रॅमची बँगल्स आहे.
19 ग्रॅमची.
हो, 2 तोळ्यापर्यंत आहे ते बँगल.
हो ना, छान आहे ते. म्हणजे देवीसाठी गोट पण घेऊ शकता तुम्ही असे. ह्याचं काय वेट आहे मॅम?
त्याचं वेट आहे, एका बँगलचं वेट आहे ह्याचं 15 ग्रॅम, 1.5 तोळ्याची बँगल्स आहे.
1.5 तोळ्याची एक.
हो.
छान आहे ते. तुम्ही सिंगल एक पण घेऊ शकता.
एक सुद्धा एकच गोटाचं हे वेट आहे, 1.5 तोळ्यापर्यंत एक येतच.
हो, तेच ना, एक पण घेऊ शकता, जोडी पण घेऊ शकता, चार पण घेऊ शकता, सहा पण घेऊ शकता.
हो, एक पण घेऊ शकता, घेऊ शकता. हो हो हो. पण हे डेलीचे जे आहे ते तुम्हाला सिंगल किंवा डबल असंच येणार.
हो ना,
हो.
छान आहे.
येलो पॉलिश मध्ये आहेत पण. आता पण आपण जे पाहिले ते टेम्पल मध्ये पाहिले, ते जे आहे ते येलो पॉलिश मध्ये आणि खूप सुंदर असे नाजूक डिझाईन आणि एकदम लाईट वेट आहे.
छान आहे गुलाब.
6 तोळ्यात ते 2 गुलाब तोडे आहेत आणि रसक्रू सुद्धा आहे.
हो, छान आहे. गुलाबाचं फुल आहे, त्याच्यामुळे ह्याला गुलाब तोडे म्हणतात. पाहू शकता आपण, एकदम छान आहे.
खूप आणि एकदम लाईट वेट मध्ये आहेत, वेट सुद्धा जास्त नाहीये. 6 तोळ्यामध्ये 2.
हो, आणि दिसायला ब्रॉड दिसतात एकदम.
दिसायला पण खूप ब्रॉड आहे.
छान आहे.
त्यामुळे अँटिक मध्ये अजून नवीन डिझाईन, हे 2 वेगळे आहेत आणि हे 2 वेगळे आहेत.
हो ना, याचं काय येतं?
त्याचं वेट आहे 4.5 तोळ्यामध्ये हे 2 आहेत आणि 3.25 तोळ्यामध्ये हे 2 आहेत.
हो, छान येतं.
आणि हा जो आहे तो पूर्ण सेट आहे, 6 तोळे, 6 आणि हे 6 म्हणजे एक 13 तोळ्यापर्यंत आहे हे दोन सेट.
अक्का सेट ना, ह्याच्यावर छान असं मोती येतं बघा, पाहू शकता आपण.
सेट.
वेगळं काहीतरी एकदम छान असं.
कुंदन पण यूज केले, स्टोन पण यूज केले आणि मोती पण आहेत. एकदम छान आहे. हे स्टोन आणि हे कसे कसे असतात मॅम? ह्याचा वेट कसं पकडलं जातं?
त्याचं वेट नाही पकडलं ना, म्हणजे अमाऊंट असते. स्टोनची जास्त अमाऊंट असते, वेट नसतं.
हो का?
फक्त गोल्ड वेट असतं, नेट वेट.
हो ना. आणि ह्याची म्हणजे अमाऊंट लावली जाते का त्याच्यात?
त्याची फक्त अमाऊंट असते, याची रिसेल व्हॅल्यू असते, फक्त घेण्याची असते व्हॅल्यू.
हो ना.
हो.
छान आहे ते.
आपल्याकडे जो पोस्ट पीस आहे नेकलेस, त्यावरती हे मॅचिंग आहेत bangles.
फिनिशिंग एकदम छान केलेली. हो ना. लुक एकदम छान येणार आहे. हिरव्या बांगड्यात जर तुम्ही घातल्या ना तर एकदम छान टेम्पल मध्ये.